तर makeup is a art of illusion असं आपण म्हणतो. म्हणजे मेकअप ही एक आभास कला आहे. कॉस्मेटिक्स म्हणजे काय नक्की, किंवा त्याचा वापर केल्यानंतर काय होतं, मेकअप नसतानाचा चेहरा आणि मेकअप केल्यानंतरचा चेहरा यातला फरक काय असतो.
makeup artist बनण्यासाठी म्हणून काय स्किल सेट लागतो?
तुझा चेहरा जर ओरिजिनलच चांगला नसेल ना, तर त्याच्यावर कितीही चांगला मेकअप केला तरी त्याचा रिझल्ट तसा येणारच नाही शंभर टक्के.
हां.
हे वास्तव आहे. काय व्हायचं पूर्वीच्या काळामध्ये ना, makeup artist ही संकल्पनाच नव्हती मुळात. कारण आपल्याकडे जे आर्ट डिरेक्टर असायचे, जे पेंटिंग करायचे, जे स्केचेस काढायचे, तर त्यांनी ही संकल्पना, आता बाबूराव पेंटर, बाबूराव पेंटरांनी ही संकल्पना खऱ्या अर्थाने आणली मेकअपची. मेकअपची सुरुवात ही मुळात इजिप्शियन संस्कृतीतली आहे. कारण काय व्हायचं की इजिप्शियन संस्कृतीतली लोकं त्यावेळेला देवाला आकर्षित करण्यासाठी मेकअप करायचे.
म्हणजे आपल्याला डोळ्याला दिसताना एकदम ते खूप असं खूप झालंय. माझ्याही बाबतीत असं झालंय.
<laughs>
मी बघितलं, अरे केवढा हार्श मेकअप केलाय हा. नाही, एवढं गरज नाहीये.
तुम्हाला कमर्शियल मेकअपचं नॉलेज हे इंडस्ट्रीमध्ये येऊन ऑन सेट काम करूनच घ्यावं लागतं.
ओके.
कारण तुम्ही एक्सपिरियन्समधनं जी गोष्ट शिकता ना, ती तुम्ही मोठमोठ्या इन्स्टिट्यूटमधनं नाही शिकू शकत. की मेकअप करणं हे जसं स्किल आहे ना, तसं मेकअप रिमूव्ह करणं हे पण स्किल आहे.
मेकअप डिझायनर एक प्रकार असतो, makeup आर्टिस्ट एक प्रकार असतो आणि मेकअप मेकअप मॅन एक प्रकार असतो.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
तर हे काय, हे तीन रोल एकच आहेत की काय नेमका ह्याच्यामध्ये फरक काय?
हां, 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 करेक्ट.
हं.
चाळीस वर्षाच्या व्यक्तीला समजा तुम्हाला ऐंशी वर्षाचं दाखवायचं असेल तर चेहऱ्यामध्ये कशा प्रकारे बदल करायला लागतात, या सगळ्या गोष्टी तुम्हाला कळणं फार गरजेचं आहे. त्याशिवाय तुम्हाला हे काम नाही कळणार. एखादा मेकअप केल्यावर म्हणते की वा किती मस्त मेकअप केलाय, पण मला असं वाटतं ना की हे काम माझ्यासाठी फेल आहे.
हं.
समोरच्या माणसाने असं म्हटलं पाहिजे की हा मेकअप आहे का?